नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BA द्वितीय वर्ष मराठी ऐच्छिक पेपर सहावा या सहाव्या अभ्यासपत्रिकेमध्ये आपण खापऱ्या चोर हे नाटक पाहत आहोत. हे नाटक पाहत असताना अण्णाभाऊ साठे यांनी ग्रामीण जीवनातील सावकार आणि शेतमजूर असतील किंवा शेतकरी असतील यांच्यातला वर्गसंघर्ष या नाटकामध्ये सुंदर रीतीनं चित्रित केलेला आहे. हे कल्पित वास्तव साहित्यामध्ये लोकनाट्याच्या रूपानं अण्णाभाऊ साठे या ठिकाणी चित्रित करतात. नाटक हा रंगमंचावर चालणारा वाङ्मय प्रकार असल्या कारणानं तो दृकश्राव्य वाङ्मय प्रकार आहे. एकाच वेळेला पाहता आणि ऐकता येतो. आपण आत्तापर्यंतच्या या खापऱ्या चोर या लोकनाट्यामध्ये आपण पाहिलं की भोलाराम सावकार, त्याचा गडी मामा आणि पाटील या तिघांनी मिळून आणि संपूर्ण गावाने मिळून ह्या खापऱ्या चोरला पकडायचं ठरवलेलं आहे. कारण खापऱ्या चोरानं संपूर्ण परिसरामध्ये धुमाकूळ माजवलेला आहे. कुणाची शेंडी चोरणे, कुणाचे पैसे चोरणे आणि खापऱ्या चोर प्रत्यक्ष रूपाने या भोलाराम सावकाराला भेटतो, बोलतो, पण खापऱ्या हाच खापऱ्या चोर आहे असं त्याला कधी ओळखू येत नाही. कारण हा खापऱ्या चोर म्हणतो मी गस्त घालायला आलो. अरे तू एकटा कुठं गस्त घालतोय? एकट्यालाच चोर सापडतो, चोरालाच चोर सापडत असतो. म्हणजे तू काय चोरी करतो का काय? नाही नाही, माझा बाप करत होता. सांगायचं तात्पर्य हे आहे की खापऱ्या चोर पुन्हा पुन्हा यांच्या समोर येतोय, दृष्टिक्षेपात येतोय, पण त्यांना कळत नाही आहे की हा चोर आहे म्हणून. कुठेतरी हा जेजुरीला जाताना मात्र सावकाराला कळतं की नाही नाही सावकार हाच, सावकाराला कळतं की पाटील हा खापऱ्या चोरच आहे, येताना आपण त्याला पाहिलं पाहिजे, कारण मला सावज आणि चोर याच्यातला अंतर कळतो, कारण तो जसा बोलतो तसं वाटत नाही आहे, हा खापऱ्या चोर आहे. आणि बरोबर येताना पाटील गाठतो. इथपर्यंतचा भाग आपण पाहिलेला आहे. कारण येत असताना खापऱ्या चोर आणि सीताबाई दोघंजण यायला लागलेले आहेत.
आणि सहज सीताबाई म्हणते, आपणाला कुणी कसं अडवलं नाही, चोरानं का अडवलं नसल? तो म्हणतो, खापऱ्या चोर कसा अडवणार, चोरच तुमच्यासोबत होता, मग काय करणार बिचारा? खरं म्हणता का चोर? आणि आमच्या टोळक्यात कोण होते? मीच म्हणतो तो, मीच खापऱ्या चोर आहे. ती म्हणते खोटं आहे. अरे खऱ्याला तुम्ही खोटं म्हणता आणि खोट्याला खरं म्हणता. आपल्या टोळी शिळ्या भाकरी, झुणका, चिंध्या याशिवाय काय आहे, काय चोरायचं? मग चोरी कशी केली नाही असं म्हटल्यानंतर काय चोरायचं असं तो म्हणतो. हा सगळा संवाद चालू असताना पाटील येतो. सीताबाईला हा खापऱ्या चोर बाजूला व्हायला थांबतो आडवं. पाटील आल्यावर राम राम, वाईट भानगड आहे म्हणून पळतोय. खापऱ्या म्हणतो घ्या, मग तर कुणी नाही बघा. पाटील म्हणतो खापऱ्या चोरा तुम्ही कोण आहे सा? खापऱ्या म्हणतो मी वाघ्या खंडोबाचा. मग काय हरकत नाही, तुम्ही देवाची माणसं म्हणजे भ्याचं नाही मला. खापऱ्या म्हणतो ही बसा आणि काय भानगड आहे ती सांगा. पाटील म्हणतो खरं सांगू का, मी आहे चोर. खापऱ्या म्हणतो चोर? अरे बापरे, पळू लागतो. अहो तुम्ही पळू नका, आम्ही तुम्हाला काय करणार नाही, तुम्ही देवाची माणसं. खापऱ्या म्हणतो ही बघा, नाहीतर बरं चोर दादा तुम्ही काय काय चोरता? पाटील म्हणतो हाती लागल ते चोरतो, वाटी मिळाली तर वाटी, लंगोटी मिळाली तर लंगोटी. खापऱ्या म्हणतो लंगोटी, मग दांडगा सपाटा आहे राव तुमचा. पाटील म्हणतो चोरी मी करतो सध्या चोराची, भीती मला नाही वाटत कोणाची, बायका पोरं लहान थोराची, सकाळ दुपार आणि रात्रीची, जोडा तोडा म्हैस रेड्याची, चोरी मी करतो साऱ्याची, बोकड घोडा आणि मेंढ्याची, तिजोरी सडकी असो मड्याची, मुंडास घडी मोघा मडीची, हाती लागेल जे जे त्याची चोरी मी चोर मी न्यारा, चोरीची माझी हो तरा होऊन मी वारा, पळतो झुरतो. कुणाची भिकबाळी कानाची, झुबे आणि नत मोत्याची, बाळी बुगडी साडी लुगड्याची, गोदडी शालू पासोडीची, वाटी भाटी तांब्या पाटीची, पडताळून पहा तुम्ही करणी आमची, लूट मी करतो सध्या साऱ्याची, पोलीस सुभेदार साहेबाची, मामलेदार पट्टेवाल्याची, श्रीमंताची आणि संतांची, अण्णाभाऊंच्या शाहिरीची, ऐका तुम्ही जरा, अहो डोळ्यातील काजळ घेऊन मी पळ, असा अवखळ नाही दुसरा.
पाटील सांगायला लागलेला आहे गीताच्या माध्यमातून, मी चोरी कशा कशा पद्धतीची करतो, संताचीही चोरी करतो, श्रीमंताचीही चोरी करतो, मामलेदार, पट्टेबाल, पोलीस, सुभेदार सगळ्यांच्या मी चोऱ्या करतो असं त्यांनी सांगतो. भिकबाळी कानाची असेल, झुबे नथ मोत्याची असेल, बाळा बुगडी, साडी लुगडी गोदडी, शालू पासोडी, मेंढी बोकडा घोडा, काय सांगू मी, काय चोरत नाही म्हणून सांगा, सगळ्या पद्धतीची मी चोरी करतो. हा पाटील आहे. आणि ह्या पाटलाच्या दृष्टिकोनातून लंगोटी आणि वाटीवरून खापऱ्या चोराला हे कळालं की हा चोर काही एवढा भारीचा चोर नाही आहे. खापऱ्या म्हणतो, आबा असा चोर आपल्या बापजन्मी आपण नाही बघितला बरं. पाटील म्हणतो, पर काय वागोबा? खापऱ्या म्हणतो, पर हे सारं खरं का? खापऱ्या म्हणतो, हे सारं खरं आहे का? शेवटी नाही कळलं म्हणजे रामायण ऐकलं पण रामाची सीता कोण हे डोसक्यात नाही आलं असंच का? कारण खापऱ्या चोरला विश्वास बसत नाही आहे की पाटील चोर असेल म्हणून वाटतच नाही आहे. म्हणून पाटील म्हणतो, रामायण रातभर ऐकलं आणि रामाची सीता कोण डोसक्यात नाही आलं, असाच प्रकार घडला म्हणायचा. खापऱ्या म्हणतो, रामाची सीता कोण डोसक्यात आली, पण रामायणात राम आहे का ते सांगा. पाटील म्हणतो, हे नाही मला कळले, नीट सांगा. म्हणजे तुम्ही चोर हे खरं का? तुम्हासनी खोटं कशाला सांगू, मी खरंच चोर आहे, देवाच्यान मी चोर आहे. खापऱ्या म्हणतो, घ्या खंडोबाच्यान. पाटील म्हणतो, अव खंडोबाच्यान मी चोर. पटलं पटलं, मग मी ते तरी कशाला दडू पाहुणं, मी बी चोरच आहे, खापऱ्या चोर. आणि नेमकं पाटलाला जे पाहिजे होतं ते पाटलानं उकलून काढलेलं आहे. जी शंका होती भोलाराम सावकाराच्या मनामध्ये आणि पाटलांच्या मनामध्ये, ती शंका पाटलानं बरोबर उघडून काढली आणि खापऱ्या चोरांना पटवून दिलं की मी चोर आहे. त्यावेळेला मग खापऱ्या चोरसुद्धा म्हणतो, मी तर कशाला दौडू, मी पण चोर आहे बघा, खापऱ्या चोर आहे. चिंध्या चोर छान बोला, मोरं काय करायचं ते तुम्ही सांगा आणि मी ऐकावं. खापऱ्या म्हणतो, मग आत्ता भोलारामाचं घर जमीनदोस्त करून आज खुंदलापूर गाजवायचं, चला. आज आपण काय, खापऱ्या चोर म्हणतो, आज काहीच नाही, आज भोलाराम सावकाराचं घर चोरी करायची आणि खुंदलपूर गाजवायचं असं तो म्हणतो. खापऱ्या चोर आणि पाटील भोलाराम सावकाराच्या घरी चोरी करायला जातात आणि चोरी करायला गेल्यानंतर हा भोलाराम सावकार झोपलेला असतो. आणि भोलाराम सावकार झोपल्यानंतर चोर चोरी करून पळून जातो. हा प्रकार भोलाराम सावकाराच्या घरी झालेल्या चोरीच्या दृष्टिकोनातून होतो. चोरी करायला गेल्यानंतर खापऱ्या म्हणतो, चिंद्याजी, ह्यो शेटजी आज मरणार नाही, उश्याला बॅग घेऊन चरफडत पडलाय. पाटील, मग आता तोड काय? खापऱ्या म्हणतो, ही टाचणी घ्या आणि पायाकडे या, मी उशाला आलो की तुम्ही ही टाचणी शेटजीच्या पायात जोरानं टोचून पळून जा. पाटील, पायात टोचू? खापऱ्या म्हणतो, हो, टोचा आणि पळा. दोघं दोन बाजूनं सरपटत येतात. सावकार पलंगावर उशाला सोनं आणि पैशाची पिशवी घेऊन झोपलेला आहे. आता हा काही पैशाची पिशवी सोडणार नाही म्हणून तो खापऱ्या चोर पाटलाला म्हणतो, तुम्ही ही टाचणी घ्या आणि टाचणी काय करा, पाटलाच्या पायामध्ये टोचा जोरात. मग पाटील उठून पायाला चोळल तोपर्यंत मी ती पिशवी घेऊन पळतो, तुम्ही पळून जावा. खापऱ्या चोर उशाला येताच पाटील भोलाच्या पायात टाचणी टोचतो. भोला मोठ्याने ओरडून उठतो. पाटील पळतो आणि खापऱ्या चोर उशाची बॅग घेऊन पोबारा करतो. भोलाराम पायवर धरून गिरक्या मारू लागतो. तोंडानं तो मामा मामा करतो. भोला पायवर धरून, मामा चोर, मामा चोर. मामा म्हणतो, मालक चोर, चोर मालक, चोर चोर चोर. भोला म्हणतो एका पायावर उभा मारीत, मामा लेका चोर, दागिने गेले, चोर गेले, चोर गेला. मामा म्हणतो चोर गेला, एक नव्हे दोन चोर, दागिने पण गेलं, पळ पळ चोर पकड. भोला म्हणतो, बरं दोघं चलू, ओरड चोर चोर चोर. दोघंही ओरडतात आणि चोराच्या पाठीमागं जातात. खापऱ्या चोर आणि पाटील सहावं दृश्य आहे, प्रवेश करतात. खापऱ्या म्हणतो, चिंद्याजी मी ही दागिन्याची बॅग त्या हुंबराच्या झाडाखाली पुरून ठेवतो. पाटील मिठी घालण्याच्या पवित्रानं, हो हो पुरा, पर वर एक दगड ठेवा. खापऱ्या सावधपणे मागं सरकत, हो तुम्ही थांबा हात. खापऱ्या जाऊन परत येतो. पाटील किंचित दूर उभा राहतो. खापऱ्या, हां चला आता दुसरं घर आटपा. पाटील, दुसरं घर कुणाचं? भोला शेठच्या नानाचं. पाटील, बरं तर चला व्हा मोर. दोघं पडद्याआड जाऊन पुन्हा येतात. खापऱ्या, भोला शेठच्या नानाचं घर कुठं आहे असं खापऱ्या म्हणतो. पाटील म्हणतो, पर अजून गाव जागा आहे ना का? खापऱ्या म्हणतो, माणसं जागी आहेत पण ती भोला शेठच्या दागिन्याचा हिशाब करत्यात आणि चोरानं माणसाचा विचार करायचा नसतो. इतक्यात खापऱ्याच्या मागं शिळ वाजते, तो गरकन वळतो. पाटील त्याला मिठी घालतो. लगेच दुसरे गावकरी येतात, खापऱ्याला धरतात. पाटील म्हणतो, सोडू नका, पळल बघा. खापऱ्या म्हणतो, चिंद्याजी हे काय, मला सोड, मला सोड. पाटील म्हणतो, हालचाल करू न ग, मी आबा पाटील हाय. खापऱ्या म्हणतो, पाटील पर तू लबाड आहेस, मला दगा केलास.
पाटलानं दगा केलेला आहे, कारण खापऱ्या चोराला पकडण्याचं काम पाटलानं केलेलं आहे. गाववाल्यांनी सगळ्यांनी मिळून चाल रचून खापऱ्या चोराला पाटलानं बरोबर हेरलं आणि पकडलेलं आहे. अशा पद्धतीनं खापऱ्या चोर आज या ठिकाणी पाटलाच्या हातानं पकडला जातो. आता पाटलाला चोर व्हावं लागलं, कारण चोराला पकडण्यासाठी चोर व्हावं लागतं हे खापऱ्या चोरानंच भोलारामापुढं म्हटलेलं होतं. चोराला पकडण्यासाठी चोरच व्हावं लागतं, गस्ती घ्यावं लागते. तू चोर आहेस का म्हटल्यानंतर तू नाही म्हटलेला असतो, पण पाटलानं बरोबर हेरलं, ओळखलं आणि बरोबर त्याच्यासोबत जाऊन भोलाराम सावकाराची चोरी करण्यासाठी साथ देऊन बरोबर त्याला पकडलं. गावातल्या लोकांना सांगितलं, पकडा त्याला, माणसं जागी आहेत. नाना शेठच्या घरी कसं जायचं? आता नाना शेठच्या घरी ते निघालेले असताना इतक्यात खापऱ्याच्या मागे शिळ वाजते. तो गरकन वळतो, पाटील त्याला मिठी घालतो. लगेच दुसरे गावकरी येतात आणि खापऱ्याला धरतात. सोडू नका, पळल बघा चिंद्याजी, हे काय मला सोडा सोडा. कारण पाटलानं चिंद्याजी नाव धारण करून चोरी करतो म्हटलेलं होतं. तो म्हणतो, चिंद्याजी, मी चिंद्याजी नाही, हालचाल करू नको, मी आबा पाटील आहे गावचा. पाटील तू लबाड आहेस, मला दगा दिलास. आणि नक्की या पद्धतीनं दगाही त्याला दिलेला आहे. पुढं काय होतं ते नंतरच्या भागात पाहू. इथं आपण थांबू. धन्यवाद.